हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज हा सोमवार आणि बाय आत्ताच नुकता उठला, अजून ब्रश पण करूचा. तर आज आपण मुळ्याची भाजी काढणार आहोत. मुळ्याची भाजी पहिली पहिली खाऊक मजा येतात आणि ही पहिली जगाच्या आधी खाण्यात मजा असतात. त्यासाठी आम्ही काय केला की घराच्या बाजूक थोडीशी जागा होती, ती खणून थंय मुळ्याची भाजी लावली. आता जेव्हा आपण कुळीत पेरणार तेव्हा कुळदात लावणार आहोत, पण ती जगासोबत होणार. त्याच्या आधी जर थोडी खाऊक भेटली तर त्याची मजा वेगळी असते. त्यासाठी आपण भाजी पेरलेली आहे. भाजी पण बऱ्यापैकी इली आहे, पण आपण काय ते खत किंवा कीटकनाशक न मारल्यामुळे त्याची वाढ हवी तेवढी होत नाही आणि मुळा हवी तेवढी होत नाहीत. आता एक महिनो झालो हा, भाजी बऱ्यापैकी इली आहे आणि आमच्या घराच्या बाजूक असल्यामुळे आपण अजून गेट बसवलो नाही आणि त्याच्यामुळे असा लफडा होता. आपल्याकडे मोकाट जनावरांचा खूप त्रास हा आणि रात्रभर जरा जरी एखादी काठी जरी पडली तरी असं वाटतं की ती भाजी चांगली झाली आहे, ती येऊन ढोरांनी खालेनी असत, म्हणून तर बघत राहावं लागतं. त्यासाठी थोडीशी कमी करूया, कोणाक नाही कोणाक थोडीशी देऊन टाकूया, कारण दारातच असल्यामुळे ती दिसाक खूप सुंदर दिसतं बाजूचा गवत वगैरे काढल्यामुळे, आणि ती येणारी जाणारी लोकं मागतात, नाही म्हणाक पण वेगळं वाटतं. तर माझ्या पाठी तुमका दाखवते, ही बघा, ही ह्या भाजी. चला काढूया, काढूया ना बाबू, तू खाणार आहे ना? आणि शिजवणार कोण आहे? हां, बाबू शिजवणार आहे. तुम्ही पण या खाऊ देशील ना सगळ्यांका? ओके, सगळ्यांका देणार. इकडे बाबू, समू आणि दिऊ प्रॅक्टिस करतं धावाची. तर आता यांची मी रेस लावतोय. 1, 2, 3. तर ह्यांची प्रॅक्टिस चालूच राहतली या. कोवळा ऊन पडला, चला आपण जाऊया भाजी काढूक. ही आहे ना आपल्या स्टाईलमध्ये कलवई केले ना, आणि ह्यो आपलो भाजीचो मळो. इकडची बाकी लावली झाडं सगळी काढली. तर असो काही नाही काही मुळो झालो हा. आणि ही अशी भाजी हा, भाजी खूप घन झालेली, पण याक बरा की कीड अजून पडली नाही. आणि या ठिकाणी इकडे कीड आता अशी पडता. ही जी लेंडी आहे ती किडीची आहे आणि ही पानात जरा जरा काहीतरी कुरतडलेली आहेत, ती किडीन कुरतडलेली आहेत. तर 20 रुपयाची बी टाकलेली आणि आपल्याला एवढी सारी भाजी भेटणार आहे. ह्यो इकडे रताळ्याचं वेल लावलेलो हा, माड लावले आहेत. आणि हे पंढरपुरी गोंडे आहेत, आपल्या झेंडूच्या झाडांबरोबर लावलेले होते. पण आपली झाडा फुलान त्यांचं बहर गेलो सुद्धा आणि ह्यांचो आता बहर येणार. तिकडे तर वेगळ्या प्रकारचं एक झाड हा. ही इकडे कस्तुरी मिरची लावली ना, आणि बारीत ना आपण सांगता दाखवा म्हणून. भाजी काढूया. काहीतरी मुळा. पाणी लावल्याशिवाय येणार नाही. तर भाजी आपण एकदा पण पाणी लावलं नाही पावसाच्या पाण्यावर आणि त्यामुळे अशी मुळा तुटान येतात. तर भाजी पाणी लावल्याशिवाय भाजी काढूक नको हा. आता आपण आपल्यापुरतीच काढूया. एवढी तरी मुळा हो होई.
अरे माझ्या मुळे तुटाने तर तुम्ही सांगताय तर. मुळे मुळेवाली काय व्हायची खायची मुळे तुटाने तर ती सगळं सुक्या. एवढी भाजी काढली आहे. मुळा येतो तुटान म्हणून थांबलाव. काही काही मुळा बऱ्यापैकी झाली आहेत. दाखव पुढे. चल कट करी. भाजी काढून झाली, आता बघूया अंडी. आपली कोंबडी पाळलेली आहेत. दररोज सकाळी त्यांना खाना घालूचा लागतं, सकाळ संध्याकाळ दोनदा. आणि तेव्हाच त्यांची अंडी सुद्धा गोळा करायची. आणि त्यांना पिशवी आणलंय, घराकडे नेऊन ट्रेत एकत्र करायची नंतर धुवून, कारण त्या अंड्यांका थोडीशी शीट वगैरे लागतात हे. तर या घरात इकडे कोंबडी आहेत, या खोलीत ठेवलेली. रात्रीच्या वेळी ही वारी बंद करून ठेवली जातात, नाही तर कांडेचोर वगैरे आत उतारतील. तर ही आपली कोंबडी आहेत, ही इकडे जिकडे तिकडे अशी अंडी घातलेली आहेत. ही आता गोळा करूची आहेत. थोडी अंडी इकडे एकत्र करून ही अशी रवणेर बसाक बघता. तर साधारण 15 एवढी अंडी भेटली आहेत. चला आता संध्याकाळी बघूया, ह्यांका आधी खाऊ घालते. तर अशी सकाळची 2 भांडी पाणी आणि साधारण ह्या एक भांडा भरून खाना घातला की त्यांका दिवसभर पुरता, की डायरेक्ट आता संध्याकाळी.
चला तर आपला काम झाला. असं सकाळी उठान ह्या काम केला की आता ह्यांका संध्याकाळशिवाय बघूचा लागत नाही. एक 15 दिवसापूर्वी हीच अंडी दररोज 3-4 3-4 डझन मिळायची. आता जरा प्रमाण कमी झाला, आपण कोंबडी कमी केली, कारण त्यांचं खाद्य वगैरे पण भरपूर लागतं आणि अंड्याक आपल्या इकडे तेवढं स्कोप नाही, त्यामुळे आपण कमी केली आहे. चला आता जाऊया कामाक. ग्रास कटर मारूचं काम चालू आहे. अजून देखील बागेंची बेनावळ शिल्लक हा, आणि बागेंची बेनावळ झाली की लगेचच आपण फवारणी चालू करणार आहोत, कारण थंडी बऱ्यापैकी पडता, परंतु फवारणी चालू करून नंतर बेनावळ करणं बरोबर नाही वाटत. त्यामुळे एकदा काय बेनावळ संपली की आपली फवारणी रेग्युलर फास्ट चालू होतली. चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata bye bye. ऊन पडला, तुमका गाव दाखवते आमचं. या चैतनचा घर हा, आमच्यासाठी पाळणा घर, कारण माझी पोरगी सकाळपासून संध्याकाळ लागत हयच असतात. इकडे कुत्री अशी निवांत रस्त्यावर ऊन खाईत पडली आहेत. आमचं चव्हाट्यावरचं पिंपळ. कोण नाही कोण माणसा देवळात जातात आज सोमवारा.